नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी ॲग्रिकॉस कुशाल सोनवणे आपलं कृषी तज्ञ शेती सल्लागार यूट्यूब चॅनलमध्ये सर्वप्रथम सर्वांचं स्वागत करतोय. आपला जो काही प्रवास आहे, एक सबस्क्रायबर ते आता 11 ते 12 हजार जे काही आपले सबस्क्रायबर झालेले आहे. आत्तापर्यंतच्या प्रवासामध्ये कमीत कमी आज गेले 4 ते 5 वर्षापूर्वी किंवा 3 वर्षापूर्वी जे काही तुम्ही सबस्क्राईब केलेलं आहे चॅनल, आणि प्रत्येक वर्षी किंवा प्रत्येक वेळी दरवर्षी न चुकता आपलं कांदा पिकाला मार्गदर्शन घेता. आपण जे आता कांदा प्लॉटमध्ये उभं आहे, हा 2024-25चा सीझन आहे. साधारण तुम्ही मला किती वर्षापासून जॉईन आहे भाऊ?
3 वर्षापासून.
3 वर्षापासून. आपली फक्त एकदा भेट झालेली, तुम्ही चांदवडला आले होते. आपलं सर्वप्रथम आता यांना ओळख करून द्या, कोणत्या जिल्ह्यात जरी कुठले आहे, काय आहे?
माझे नाव विशाल कुमार सुखराम गवे. मी राहणार बाबुदे, तालुका साखर, जिल्हा धुळे. मी 2023मध्ये खुशालदादांचा इंस्टाग्रामवरती व्हिडिओ पाहिला, जे किटचं हे पाहिलं मी रिझल्ट, तर त्यांना फक्त एकदा मी कॉल केला होता. म्हटलं दादा मला कांद्यांसाठी जे तुमचं किट आहे ते पाहिजे. ते मागच्या वर्षीला फक्त मी 2च किट मागवले होते, तर पण कांद्यांना इतका भारी रिझल्ट भेटला होता. तर म्हणजे एकदम मस्त विदाऊट ते पण आपलं हे आमचे जे लोकलचे जे औषधं घेत आहेत त्याच्यामधून म्हणजे कमीत कमी 60-70% इतका रिझल्ट आहे तुमचा, हां फरक पडला.
एवढा डायरेक्ट फरक पडला. आणि आता साधारण आपण लागवडीपासून मार्गदर्शन करतो, बरोबर आहे?
हो.
तुम्ही गेलं 1.5 वर्षापूर्वी काहीतरी का 2 वर्षापूर्वी फक्त एकच हात आणला होता तुम्ही शेवटचा.
एकच, हा एक. हां.
उत्पन्न किती वाढलं होतं त्यांनी?
उत्पन्न तर पण 14 क्विंटल या 14 क्विंटल.
एक्स्ट्रा वाढून गेलं. आणि त्याचबरोबर जर बघितलं तर आत्ता कंडिशन आणि मागच्या वर्षीची जी कंडिशन होती तुमचं, आता मला आलेलं मागच्या वर्षी काय कंडिशन होती प्लॉटमध्ये पाण्याची परिस्थिती?
मागच्या वर्षी जो म्हणजे कांद्याची साईज जवळपास या साईजचा झाला होता कांदा, तर इतका तो पाऊस आला होता ना पूर्ण म्हणजे यांच्यामध्ये पूर्ण पाणी झालं होतं साऱ्यांमध्ये, पूर्ण पाणी झालं होता, तर पण कांद्याला काय झालं नव्हतं, काय एकदम क्लिअर होता, 100% उत्पन्न निघाला होता.
ह्या कांद्यामध्ये पूर्ण पाणी जमलं असेल. काहीच नाही, एकदम क्लिअर, 100% उत्पन्न निघालं. आणि त्याच्यानंतरच आता जर ह्या वर्षाचा प्लॉट बघितला आपण, आता याला खताचे किती डोस दिलेले?
फक्त एकच दिला आहे.
आणि आता या वर्षी किती का एक असा एखादा कांद्याचा प्लॉट आहे का तुमचा तो माझ्या कन्सल्टिंग व्यतिरिक्त आहे?
नाही नाही नाही, हा इथं बाजूला एक आहे, त्याचा एक महिना आधीचा कांदा आहे, आपल्यापेक्षा एक महिना आधीचा कांदा आहे.
सगळं पूर्णपणे? हां हां हां,
त्याची म्हणजे कांदा एकदम म्हणजे असं काहीच निघणार नाही, जेमतेम 5-10 एक बास 5-10%.
म्हणजे किरकोळ फक्त 5-10%. अरे बापरे, आपण जाताना पाहू तिकडे व्हिडिओमध्ये ऍड करून दाखवू आपण तसं. मित्रांनो, आता लागवडीपासून मार्गदर्शन केलं, सगळ्यात महत्त्वाचं कांदा पिकाची नाळ, जे कांदा स्पेशलचे रिझल्ट आहे, कसे वाटले
एकदम भारी रिझल्ट त्याचा.
हे बघू शकता. आता पातींची संख्या मोजतो मी फक्त, 1 2 3 4 5 6 7 8 9 10 11 12 13 आणि 14. 14 पातींची संख्या निघालेली आहे. म्हणूनच का कांद्याला लई पण 20-25 पण नको, नाहीतर त्याची नाळ टायमाला उतरत नाही, आणि नाळ नाही उतरली म्हणजे कांदा फुटतो नाही, तर मग तो दुबळका होऊन जातो.
नाही ना, पण डोबत
2-3 पर्याय काढा त्याच्यातून. आता ही जी काही कंडिशन आहे कांद्याची जर बघितली आपण, पातींची जर काळोखी बघितली तर एकदम तुफान आलेली आहे, आणि साईड इफेक्ट काही पण नाही पातीवर अजून, पिवळापणा नाही का काही एखादा रोग नाही, काही नाही, काही नाही.
एकदम तुफान आले, काहीच नाही, काहीच नाही, काहीच नाही.
आतापर्यंत स्प्रे किती केले?
फक्त 6 केले. आज शेवटचा दिला पण तो हा शेवटचा देऊन.
6 स्प्रे. शेवटचा गुरु हात देऊन टाकला.
हा.
आणि आज शेवटचा दिला म्हणजे अजून तुम्हाला काय अपेक्षित आहे, किती दिवसात निघाल हा कांदा, काय वाटतं?
काय नाही, 8-10 दिवस जास्तीत जास्त.
100% निघून जाईल.
100%. हां.
आता किती दिवसात झालेला आहे प्लॉट?
हा फक्त 2 महिन्यांनी 5-6 दिवस झाले आता.
2 महिने 5-6 दिवस.
5-7 दिवस.
2 महिने आणि 5-6 दिवसात असे रिझल्ट आहे. सगळ्यात महत्त्वाचं लागवडीपासून मार्गदर्शन असणं खूप गरजेचं राहतं.
तेच.
आता यांनी साधारण संपूर्ण किट फॉलो केलेलं आहे.
हो.
एक पण असं प्रॉडक्ट नाही आपलं का ते तुम्ही समर्थ बायोटेकचं वापरलेलं नाही आहे.
नाही.
सगळ्यात महत्त्वाचं पंख असेल, पंखाचे रिझल्ट कसे
पंखाचा एकदम भारी पंखा.
म्हणजे डोळ्यांनीच पाहिजे फक्त, नावानीच.
नावानेच. आणि ते खतामध्ये देतो का ना आपण मॅजिक पॉवर आणि ते, हा, ते एकदम भारी.
हा मॅजिक पॉवर नॅच 98
त्याचं म्हणजे चौथा किंवा 5वा दिवस त्याचा रिझल्ट भेटूनच जातो, दिसूनच जातो.
दिसूनच जातो डोळ्याला डायरेक्ट. आणि त्याच्यानंतर आपण जर पाहिलं कांदा स्पेशल,
कांदा स्पेशल एकदम भारी तो पण.
मानी बिनी काय 15 दिवसापूर्वी प्लॉट का होता, 15 दिवसानंतर काय होता सगळेच सांगतील डायरेक्ट, असं डोळ्याने रिझल्ट दिसणार आहे.
मानी बिनी ते काय होतं इतकं म्हणजे इतकं हे जे वातावरण आहे ना इथं एकदम एकदम धुक्का धुक्का झाला होता, तर पण काय झालं नव्हतं कांद्याच्या प्लॉटला.
हां हां, धुक्याच्या वातावरणात देखील काहीच नाही झालं.
काहीच नाही, काहीच नाही, काहीच नाही.
आणि स्प्रे काय केले हो नेमके अशा? आता सगळे म्हणतील बा तुम्ही लयच भारी स्प्रे मारले, लयच क्वालिटी औषधं दिले तुम्ही. आपण तर काही क्वालिटी एवढे क्वालिटी औषध देते नाही आपण. पण मग जर बघितलं आपण तर धुक्याच्या वातावरणामध्ये साधारण काय काय स्प्रे गेले असतील?
धुक्याच्या वातावरणामध्ये मी पंखाचा दिला होता पहिला डोस.
हां, रॉकेट आणि साप बस.
पंखामध्ये ते जे पण साप, हा, बस.
आणि त्याच्यानंतर पुढच्या स्प्रेमध्ये समजा सेमिग्रोचा होता,
ऑन, हां, सेमिनो हंड्रेड आणि आपला ऑनियन स्पेशलचा दिला होता नेक्स्ट.
हा बरोबर. त्याच्यामध्ये ते जे केलं आपण बुरशीनाशक आपला अँट्राकॉल फॉलिक्युलर.
फंजीसाईड, बस.
आणि असं वाटलं का तुम्हाला लय एखादं टॉपचं बुरशीनाशक कॅबरी टॉप टाकलं किंवा मग ॲक्रोसिया टाकलं किंवा मेरिऑन टाकलं असं वाटलं का?
नाही, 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 काहीच नाही.
काहीच नाही. समाधानकारक आहे ना.
समाधान करा.
आणि आत्ताची जी स्टेज आहे, आत्ता जे काही शेतकरी व्हिडिओ बघताय त्यांच्या प्लॉटवर भरपूर प्रॉब्लेम येऊ राहिले सध्या, बरोबर आहे.
हां.
अशा कंडिशनमध्ये आपण जर बघितलं तर हे जे काही प्रॉब्लेम येणार आहे प्लॉट आहे, बरोबर, या प्लॉटांवर सध्याच्या कंडिशननुसार धुकं जे पडू राहिलं, धुक्यामुळे खूप दव बादड आणि प्लॉट वाकडे पडू राहिले.
खूपच
मित्रांनो टेन्शन घेऊ नका, काळजी करू नका, डायरेक्ट प्लॉट रजिस्टर करा. काय वाटतं?
हो ना, तेच.
आज मी इतक्या लांबून चांदवड तालुक्यातून नंदुरबार जिल्ह्याजवळ आहे. मी आता सध्या जर बघितलं तर इथून नंदुरबार किती आहे? 30 किलोमीटर नंदुरबार राहिलेलं आहे.
30 किलोमीटर.
काय म्हणजे माझ्यासाठी 15 मिनिटाचा रस्ता.
15 मिनिट.
आज मी सकाळी 7 वाजेपासून जर बघितलं तर पहिले धुळ्यामधले प्लॉट काढले, त्यानंतर जळगाव अंमळनेर काढलं आणि त्यानंतर आता मी इथं पोहोचतोय. मित्रांनो प्रवास खूप लांबणीचा राहतो, खूप बोलण्यासारखे रेग्युलर माझे कस्टमर मला भेटतात. प्रत्येकाची जी काही इच्छा आहे मनातून बोलायची, प्रत्येकाला वेळ देतोय, प्रत्येकाला पर्यंत पोहोचतोय. माझं एकच उद्दिष्ट आहे, कदाचित आत्ता पोहोचतोय, भविष्यात माझं पोहोचणं नाही झालं तुम्हाला नाराजपणा वाटेल का काही?
नाही तर मी तर तुमचं फक्त ऑन इंस्टाग्रामवरतीच पाहिलं होतं ते.
तेवढंच पाहिले, फक्त सांगितलं तुम्ही करत्या.
तेच ना.
आणि सगळ्यात महत्त्वाचं इथं येणं, त्यांच्यासमोर भेटणं हे लय म्हणजे लय मोठी गोष्ट आहे.
मोठी गोष्ट आहे. <chuckles>
आत्ता इथं आलेलो आहे आणि मला हे जे काही वाटलं आत्ता प्लॉटमध्ये, मी इंस्टाग्रामवर पण टाकलेलं आहे, तिथं बघू शकता, यूट्यूबला पण टाकलेलं आहे, तिथं आता तुम्ही चॅनलवर बघताच आहे. तुमचं काम आहे की काय एवढं जर चांगलं असेल ना खरंच आपल्या शेतकरी राजाचा फायदा होतोय, बरोबर आहे?
हो.
आणि होत असेल तर माझी तरी इच्छा आहे तुम्ही 10 लोकांपर्यंत पाठवावा. तुम्हाला बसल्या बसल्या एवढा व्हिडिओ बघायला मिळाला, पण मला दिवसभरापासून सकाळी इथपर्यंत यावं लागलंय <laughs> आणि रिझल्ट दाखवायला त्यांना बी काहीतरी खर्च करावा लागला, त्यांना बी काहीतरी पैसे मोडावे लागले माझ्यापाशी, तेव्हा त्यांना हे रिझल्ट पाहायला मिळाले, प्लॉट बनले, जबरदस्त रिझल्ट मिळाले. गॅरंटी देतो आपण डायरेक्ट,
गॅरंटी आहे. आणि मी स्वतः अनुभव घेतले याचं, हे तुमचं किटचं घेतलंय.
अनुभव घेतला. हां, पूर्णपणे.
मग मागच्या वेळेसला मी 2च किट मागवले होते तुमचे, पण मला मागच्या वर्षी जे तुमचे रिझल्ट भेटले ना त्यानुसार मी पूर्ण किट मागवलं आज.
आता यावेळेस किती? हां, यावर्षी पूर्णपणे किट आणि येताना पण मी सोबत घेऊन आलो.
पण तेच आता मागवले अजून.
<laughs> बरोबर. आता उन्हाळा कांद्यासाठी करताय ना पूर्ण 100% उन्हाळा कांद्यामध्ये बी आपण आता डिसेंबरपर्यंत कांदा साठवून ठेवलेला.
हो, उन्हाळ्यासाठी.
सटाण्यामधला विषय, सटाण्यामधले आता पेढे घेऊन आले ते मला कस्टमर, का बरं तर आम्ही जमीन घेतली म्हणे, का बरं तर म्हणे कांदा जास्त काळ टिकला, मार्केट चांगलं मिळालं, तुमच्या आशीर्वादाने आम्हाला चांगलं <laughs> उत्पन्न झालं आणि आम्ही 30-40 गुंठे काही घेतली.
हां. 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 हां.
30-40 गुंठे शेतकऱ्यांना जमीन घेणं म्हणजे लय मोठी गोष्ट आहे.
लय मोठी गोष्ट आहे आजच्या काळामध्ये.
आज एक मातीचा कण कोणी नाही घेऊ शकत.
कोणी घेत
मित्रांनो, हे असं मार्गदर्शन आहे आपलं, योग्य वाटलं तर नक्की घ्या. मनमोकळी मुलाखत आहे, याच्यात तुम्हाला नुसतं आपण मार्गदर्शन पण म्हणजे असं म्हणतो ना आपण नुसते ॲडव्हर्टाईज पण नाही, <laughs> याच्यात तुम्हाला फ्री ऑफ कॉस्टमध्ये पण स्प्रे सांगितला.
ना, ना.
वातावरण खूप बिघडलेलं आहे, अशा कंडिशनमध्ये तुम्हाला कस्टोडिया असेल, मेरिऑन असेल, ॲक्रेसिया असेल, कॅब्रिटॉप असेल, एवढं कॉस्टली मारण्यापेक्षा कॉपर आणि स्टेप्टो कॉम्बिनेशन करून मारा. तुमच्या प्लॉटवरचा जो काय आता करपा कुरपा येणार आहे, पाथी पिवळ्या पडणार आहे, तर त्या बिलकुल राहणार नाही. आणि मित्रांनो, यासोबतच तुम्हाला जी काही फवारणी बोललेलो आहे मी, फवारणी करताना तुम्हाला कांदा स्पेशल आपलं वापरायचे 500 मिली, सॅमिन 100 वापरायचे 500 ग्राम. त्यानंतर त्याच्यात कीटकनाशकचा वापर करायचा आहे आबामेक, आबामेक वापरायचा आहे 200 लिटर पाण्यासाठी 100 मिली. आणि तुम्हाला त्यानंतर वापर करायचा आहे टॉपसिलचा, टॉपसिल वापरायचा आहे 200ला 250 मिली. असा स्प्रे घेतल्यानंतर मित्रांनो इतका सुंदर रिझल्ट मिळेल तुमच्या प्लॉटमध्ये, तुम्ही पण डोळ्याने बघत राहशाल. बघा, जर योग्य वाटतं तर नक्की मार्गदर्शन घ्या आणि 10 शेतकऱ्यापर्यंत, युवा शेतकऱ्यापर्यंत पोहोचवा. आज प्रत्येक युवा शेतकऱ्यापर्यंत पोहोचायचं काम मी करतोय आणि तुमचं पण काम आहे का युवा शेतकऱ्याला आज प्रोत्साहन करण्याचं, बरोबर आहे.
हो सांगते.
आज समजा जरी तर तुमचं बी प्लॉटची अशी परिस्थिती झाली असेल, तुम्हाला शेती करावं वाटली का?
नाही ना, नाही, हे म्हणजे एकदम असं मनस्थिती डाऊन होऊन जाते ना.
जर मनस्थिती डाऊन, इथं प्लॉटवर आला तर कॉलर टाईट आहे ना, यायला जाऊ द्या म्हणून तिकडे 10 रुपये जरी गेले, जाऊ तिकडे 100 जायपेक्षा 10 रुपये जरी गेले तरी कॉलर टाईट, मी माल पिकावला, बनवून दाखवलं आणि करून दाखवलं.
तसं तेच ना. असं. असं. तेच ना, तेच ना.
बघा मित्रांनो, योग्य वाटलं तर नक्की मार्गदर्शन घ्या. धन्यवाद.